जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक चोपन्नचे निरूपण. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी भाग्याचे पुरुष कोण असतात याबाबत वर्णन करीत आहेत. ऐसा कोण संत जो दावील अनंत, संदेहाचा घात करू जाणे, आढळे ना जया आपुले पारिखे, ऐक्यरूप सुखे सुखावला, धन्यतेची जनी जे गुण बोधिले, दास म्हणे झाले पुरुष ते, दास म्हणे झाले पुरुष ते. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की असा कोणता संत असू शकतो की जो मनुष्य प्राण्याच्या मनामध्ये असलेल्या सर्व शंका कुशंकाचे समाधान करेल आणि अनंताचे म्हणजेच भगवंताचे दर्शन घडवील. तो संत असा असतो की आपला आणि परका असा भेदभाव त्याच्याकडे नसतो. ऐक्यभाव जो असतो त्यामुळे सृष्टीतील सर्व प्राणीमात्रांमध्ये एकरूप झालेला दिसून येतो. त्यामुळे जो सगुण भक्तीने युक्त असतो व पूर्णपणे सुखासमाधानाने आयुष्य व्यतीत करतो, अशा प्रकारे सामान्य जनाशी बांधलेले असे महापुरुष भाग्याचे होत, असे श्री समर्थ मनुष्य प्राण्याला समजावून सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.